नवीन नाशिक शुभम पार्क या ठिकाणच्या the mother Teresa English स्कूलचा आषाढी एकादशीचा उत्सव उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. सर्व विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी आणि वारकरी वेशभूषेमध्ये दिंडीमध्ये सामील झाले होते. यामध्ये विविध वाद्य, टाळ, लेझीम, मृदुंग यांच्या गजरामध्ये रिमझिम पावसाच्या सरी असूनही विद्यार्थी दिंडीत रमले. यावेळी विद्यार्थ्यांना भारतीय पारंपरिक संस्कृतीविषयी माहिती देण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रारंभ विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेनं करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापिका डॉक्टर संगीता रोडे आणि त्याचबरोबर शाळेचे संचालक पश्चिम भारत गोपीनाथ रोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशीच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थिनी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशामध्ये टाळ मृदुंगांच्या गजरात दिंडी काढण्यात आली. यासाठी सर्व शिक्षकांचं मोलाचं सहकार्य यावेळेस लाभलं. मुलांना सांस्कृतिक ज्ञानामधून माहिती देण्यात आली. संचालक गोपीनाथ रोडे, प्रिन्सिपल डॉक्टर संगीता रोडे, मुख्याध्यापिका श्वेता खैरनार, युनिट हेड जया देशमुख, अंजुम शेख, शिक्षिका प्रिया अमृते, शिक्षिका पंखुडी जाधव, शिक्षिका रुपाली अमृते, शिक्षिका लक्ष्मी मुलगन, शिक्षिका आरती यादव, साक्षी माने, पारुल जांभूळकर, उषा सावरकर या सर्वांचं यावेळेस मोलाचं सहकार्य लाभलं.
नमस्कार. आज दिनांक 5 जुलै 2005 2025 शनिवार, आषाढी एकादशी मोठ्या उत्साहाने, आनंदाने मदर तेरेसा इंग्लिश स्कूलमध्ये साजरी करण्यात आली. महाराष्ट्रातील संतांची शिकवण व उपदेश सर्व विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. तसेच आपली संस्कृती संवर्धन करणे, पारंपरिक वेशभूषा करून, विठ्ठल रुक्माईचा वेश करून सर्व विद्यार्थी आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. त्यांना सणांचे महत्त्व व आपल्या मराठी संस्कृतीची माहिती देण्यात आली. अशी सर्व गुणसंपन्न Pre Primary School, the Mother Teresa School ही शुभम पार्क, अंबड लिंक रोड येथे आहे. तसेच शाळेतील सर्व शिक्षकगण उच्च शिक्षित असून शाळेमध्ये सर्व ऑलिम्पिक परीक्षा होतात, स्कॉलरशिप परीक्षा होतात, इंग्लिश बी अशी परीक्षा होते, अशा सर्व परीक्षा होतात. तसेच शाळेमध्ये विविध प्रकारचे स्पोर्ट्स घेण्यात येतात. या स्पोर्ट्समध्ये मागच्या वर्षी खेलो इंडियामध्ये आपल्या शाळेचे 7 विद्यार्थी लागले होते. अशा रीतीनं आपली शाळा ही सर्वांगीण विकास मुलांचा करत असते. आषाढी एकादशीच्या सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालकगणांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी मदर तेरेसा इंग्लिश स्कूल येथील प्रिया टीचर. आज 5 जुलै 2025 रोजी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीची दिंडी काढण्यात आली. त्या दिंडीमध्ये the mother Teresa स्कूलचे विद्यार्थी विविध पारंपरिक वेशभूषेत, विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेत आले. तसेच या दिंडीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी विविध टाळ मृदुंगात तसेच लेझिमच्या स्वरूपात छान नृत्य केले. तसेच या दिंडीत फुगड्या, विविध डान्स विठ्ठल रुक्माईचे साजरे करण्यात आले. ही दिंडी आमची शाळेचे संचालक पश्चिम भारत Shri Gopinath Rode sir, principal doctor Sangeeta Rode madam व सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीत दिंडी काढण्यात आली.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.